नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 8 जून 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती परभणी या ठिकाणी आज आवक 85 क्विंटल, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसंद्र 4150 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त 4250 रुपये क्विंटल. बाजार समिती पाथरी आवक 3 क्विंटल, कमीत कमी 3600, सर्वसंद्र 4100, जास्तीत जास्त 4100 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.